नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी छान नरम मुलायम कापसासारखे मऊ असे दहीवडे बनवणार आहोत आपण। तर त्यासाठी आपण बघा ही उडदाची डाळ चार तास भिजत घातलेली होती, ती छान आता भिजलेली आहे। आता आपण ही वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये। तर इथे आपण ही डाळ मिक्सर जारमध्ये घालणार आहोत। इथे आपण फक्त उडदाच्या डाळीचा वापर केलेला आहे। तुम्हाला जर वाटलं तुम्ही मुगाची डाळसुद्धा यामध्ये घालू शकता। समप्रमाणात अशी आपण ती दोघ उडदा मुगाची डाळ अशी घ्यायची आणि वडे बनवायचे। अगदी थोडंसं पाणी घालू आपण। तर बघा इथे छान आपली ही डाळ दळून झालेली आहे आणि आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण या डाळमध्ये घालणार आहोत। तर अशा प्रकारे आपली डाळ वाटून झालेली आहे। तर आता आपण वाटलेल्या डाळीमध्ये मीठ घालणार आहोत आणि ही बारीक चिरलेली मिरची ती सुद्धा घालणार आहोत। आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करू आणि फेटून घेऊ आपण डाळ। या आल्यामुळे आणि मिरचीमुळे खूप छान अशी चव येते आपल्या दहीवड्यांना। अगदी मस्त असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला एक आठ ते दहा मिनटं। पण हात हातानेच छान फेटून घेऊ अशा प्रकारे। असं छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला। बघा छान असं फ्लफी झालेलं आहे आणि छान फुलून आलेलं आहे, है की नाही। आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे। तर बघा अगदी छान असं मस्त छान फुलून आलेलं आहे। आता थोडंसं बघा आपण पाण्यात घालू। हे बघा कसा तरंगतो आहे पिठाचा गोळा, अगदी परफेक्ट असं छान फेटलं गेलेलं आहे पीठ आपलं। तर आता हे पीठ आपण बाजूला ठेवू थोडंसं झाकून। आणि आता इथे घेतलेलं आहे आपण दही घेतलेलं आहे, त्यामध्ये घालणार आहोत आपण साखर। दोन चमचे साखर घालू आपण, मीठ घालू। इथे मी आपलं नेहमीचं जे मीठ आहे रेग्युलरचं तेच घालत आहे। तुम्हाला वाटलं तुम्ही काळं मीठ घालू शकता। मिक्स करू सर्व व्यवस्थित।
तर इथे आता आपलं दहीसुद्धा तयार झालेलं आहे. तर इथे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला. तेल तापलं का बघू आपण. तर आता आपण वडे तळून घेणार आहोत. तर आधी आपल्याला पाण्यामध्ये हात भिजवून अशा प्रकारे वडे सोडायचे आपल्याला. थोडासा गोल आकार करून घ्यायचा आणि आपल्याला कसे लहान मोठे कोणत्या साईजचे पाहिजे त्या अंदाजाने आपल्याला वडे सोडायचे आहे. तर आता छान असे पलटी करून घेऊ आपण. दोघं बाजूंनी छान तळून घ्यायचे. बघा किती छान असे मस्त वरती तरंगतात आहे ते, अगदी हलके फुलके झालेले आहेत. तर आता एक काढून घेऊ आपण. तर मस्त अशाच प्रकारे आपण हे तळून घेणार आहोत. थोडंसं असं गोल आकार द्यायचा. आणि आता आपल्याला हे वडे पाण्यामध्ये सोडायचे आहे. त्यासाठी आपण हे पाणी घेतलेलं आहे. बघा अगदी मामूली असं कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालणार आहोत आपण. थोडासा हिंग घालू, मिक्स करून घेऊ आणि वडे या पाण्यामध्ये आपण सोडणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व वडे तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले वडे तळून झालेले आहेत आणि इथे आपले वडे आपण हे पाण्यामध्ये घातलेले आहेत. अगदी थोडंसं एक पंधरा वीस मिनटासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. तर इथे आपले छान वडे भिजलेले आहेत, मस्त एकदम पाणी त्यांनी शोषून घेतलेलं आहे. तर आता आपण हे अगदी असे हलक्या हाताने असे दाबून घेणार आहोत. हे बघा अगदी छान असे मऊ झालेले आहे, अगदी कापसासारखे. आणि आता आपण असे प्लेटमध्ये ठेवणार आहोत. अशा प्रकारे पाणी काढून घेऊ त्याच्यामधलं. अगदी हलक्या हाताने दाबायचं आहे. आणि आता बघा प्लेटमध्ये आपण हे वडे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण हे दहीसुद्धा घेतलेलं आहे. इथे चिंचेची चटणी, हिरवी चटणी आणि आपल्याला लागणार आहे तिखट, इथे काळं मीठ आणि जिरा पावडर घेतलेले आहे, भाजी भाजलेलं जिरा आहे. तर दही छान असं एक वेळा हलवून घेऊ आपण आणि आपण आता सर्व करू.
असं दही घालायचं आहे आपल्याला वड्यांवरती। आता घालणार आहोत हिरवी चटणी। आता घालणार आहोत चिंचेची चटणी। थोडंसं काळं मीठ भरभर आपलं हे मिरची पावडर ती घालणार आहोत आपण, अगदी थोडी थोडी। आणि आता हे काळं मीठ, मला वाटलं तुम्ही इथे चाट मसालासुद्धा भरभरू शकता, टाकू शकता। आणि आता हे भाजलेले जिऱ्याची पावडर ते सुद्धा आपण थोडी थोडी घालणार आहोत। अगदी असं वरतून असं पसरून द्यायचं आहे। तर अगदी अशी मस्त बाई अगदी छान असे नरम कापसासारखे असे आपले दहीवडे तयार झालेले आहेत। तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद।